जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज भारतीय सौर दिनांक 1 पौष 1945, 22/12/2023. आज आपल्या शब्द एकादशीचा तिसरा भाग. आज मोक्षदा एकादशी आहे. नावातच मोक्ष देणारी एकादशी असल्याने आज आपण या एकादशीची माहिती पाहणार आहोत. मोक्षदा एकादशी मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षात एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपासना केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. या तिथीला भगवान श्रीकृष्णाने महाभारतात कुरुक्षेत्रावर अर्जुनाला गीतेचे ज्ञान दिले म्हणून या दिवसाला गीता जयंती असे पण म्हणतात. आजच्या दिवशी हे व्रत आणि गीतापाठ केल्याने जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते असेही म्हणतात. शास्त्रात या एकादशीची तुलना सर्व मनोकामना पूर्ण करणाऱ्या चिंतामणी या रत्नाशी केली आहे. मोक्षदा एकादशीची कथा. या एकादशीची कथा कृष्णाने पांडव राजा युधिष्ठिराला ब्रह्मांड पुराण आणि पद्मपुराणात सांगितलेली आहे. पौराणिक कथेनुसार गोकुळ नगरात वैखानस नावाच्या राजाचे राज्य होते. एके दिवशी त्या राजाला एक स्वप्न पडले. स्वप्नात त्याला दिसले की त्यांचे वडील नरकात असून दुःख भोगत आहेत. त्याचे वडील राजाला म्हणाले की, राजन, मला या ठिकाणी खूप त्रास होत आहे रे, मला या दुःखापासून मुक्त कर. हे ऐकून राजाला खूप वाईट वाटलं. सकाळ झाल्यावर त्यांनी दरबारातील विद्वान मंडळीला बोलावून रात्रीच्या स्वप्नाबद्दल सांगितले आणि त्यांना मुक्त कसे करता येईल व मोक्ष कसा प्राप्त होईल यावर मला काहीतरी उपाय सुचवावा असे त्यांना सांगितले. आणि विद्वानांनो, आपण काही उपाय सांगितला तर मी माझ्या वडिलांना नरक यातनातून मुक्त करू शकेन. चांगला मुलगाच आपल्या पूर्वजांना वाचवू शकतो. राजाचे म्हणणे ऐकल्यानंतर सर्व विद्वानाने त्याला सांगितले की आपल्या गावापासून काही अंतरावर पर्वत ऋषींचा आश्रम आहे. त्यांना सर्व काही ज्ञान आहे. ते त्रिकालदर्शी आहेत. ते नक्कीच यावर काहीतरी उपाय सांगतील.
त्यांच्या सांगण्यानुसार राजा दुसऱ्या दिवशी पर्वत ऋषींच्या आश्रमात पोहोचले. नतमस्तक होऊन त्याने आपली व्यथा पर्वत ऋषींना सांगितली. ते ऐकल्यानंतर ऋषींनी ध्यान लावून पाहिले आणि राजाला सांगितले की तुझ्या वडिलाने वासनेच्या भरात एका स्त्रीला रती केले होते आणि त्या पापी कृत्यामुळे नरक यातना भोगत आहेत. मुनी, आता यावर उपाय काय? राजाने ऋषींना विचारले. त्यावेळी पर्वत ऋषीने सांगितले की मोक्षदा एकादशीचे व्रत करावे, तसा वडिलांच्या नावाने संकल्प सोडावा. या व्रतामुळे तुझ्या वडिलांची नरकातून मुक्तता होईल. मोक्षदा एकादशी आल्यावर राजाने विधिवत व्रत पाळले, पालन केले व त्या व्रताच्या पुण्यामुळे वडील मुक्त झाले व तू आनंदी समाधानी राहशील असा आशीर्वाद देऊन ते स्वर्गात गेले. या व्रतामुळे जो व्रत पाळतो त्याला मोक्ष प्राप्त होतो असे म्हणतात. मोक्षदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळस मंजिरी, धूप, दीप अर्पण करून मनोभावे पूजा करावी. यामुळे सर्व पातकांचा नाश होतो. या एकादशीला वैकुंठ एकादशी, मुक्कुट एकादशी, धनुर्मास एकादशी असेही म्हणतात. पौराणिक कथेनुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. कृष्णाची पूजा केल्यामुळे मोक्षाची प्राप्त होते. वारकरी संप्रदायात ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मोक्षदा एकादशीचे व्रत. या दिवशी सकाळी लवकर उठावे, पहाटेच नित्य कर्म करून स्नान करावे. भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीचे किंवा फोटोची पूजा करावी. तुपाचा दिवा लावावा. देवाला खडी साखरेचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी संपूर्ण उपवास करावा. उपवास शक्य नसेल तर फळे खावे. व्रत करणाऱ्यांनी दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णांची पूजा करून अन्नदान करावे. मोक्षदा एकादशीचे व्रत करून श्रीहरीची पूजा केल्याने व्यक्तीला सौभाग्य प्राप्त होते. ही एकादशी माणसाला जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त करते. म्हणूनच या एकादशीला मोक्षदा एकादशी असे म्हणतात. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया 15 दिवसांनी सफला एकादशीच्या दिवशी.